बघा, एक ट्रेन ताशी 54 किलोमीटर वेगाने एका खांबाला 30 सेकंदात ओलांडते, तर त्या ट्रेनची लांबी किती असा प्रश्न सोडवण्यासाठीचं सूत्र अंतर बराबर वेळ गुणिला वेग. ओके, इथं लांबी म्हणजे अंतर, या लांबीचा अर्थ अंतर असा होतो. म्हणजे या ट्रेनची लांबी काढायची म्हणजे अंतर काढायचं, ती लांबी आम्ही एक्स गृहीत धरायची. ओके, आता ही ट्रेन 54 किलोमीटर प्रति तास वेगाने धावत आहे आणि ती एका खांबाला 30 सेकंदात ओलांडते. हा खांबाला ओलांडण्याचा वेळ 30 सेकंद इथं मांडा. त्या ट्रेनचा वेग 54 किलोमीटर प्रति तास, याला 5/18 गुणायचं. ओके, ही गोष्ट पक्की लक्षात ठेवा. 18 3 54, आता इथं 30 उरलेत, 3 आणि 5, अर्थात 30 3 90 गुणिला 5, हा गुणाकार 9 5 45, त्यावर 0. ही त्या गाडीची काय लांबी असणार. हे उत्तर आलं मित्रांनो मीटरमध्ये आणि हे उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.